मंडळी, देशामध्ये लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिंगेला पोहोचला आहे. यंदा लोकसभा निवडणुकीसाठी 7 टप्प्यांमध्ये मतदान होत असून 2 टप्प्यातील मतदान पार पडलं आहे. आता तिसऱ्या टप्प्यातील येत्या 7 मे रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रात सोलापूर, कोल्हापूर, साताऱ्यासह पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागेंवर 7 मे रोजी मतदान पार पडेल. त्यामुळे सर्व पक्षांनी सध्या पश्चिम महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील काल कोल्हापुरात तर आज सोलापूर, सातारा आणि पुण्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतल्या. सोलापूरमधील भाजपा उमेदवार राम सातपुतेंच्या प्रचारार्थ सोलापुरात घेतलेल्या सभेत मोदी यांनी आरक्षणावर भूमिका मांडली. मंडळी, देशभरातील विरोधी पक्ष सातत्याने भाजपावर आणि पंतप्रधान मोदींवर आरोप करत आहेत की मोदी पुन्हा सत्तेवर आले तर देशाचं संविधान बदलतील, लोकांचं आरक्षण काढून घेतील. भाजपाला संविधानात त्यांच्या मनाप्रमाणे बदल करून घेण्यासाठी लोकसभेच्या 400 जागा जिंकायच्या आहेत, असे आरोप विरोधी पक्षाकडून केले जात आहेत. या आरोपांना मोदी यांनी सोलापूरच्या सभेत उत्तर दिलं. नरेंद्र मोदी म्हणाले, काँग्रेसने गेल्या अनेक दशकांपासून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गांमधील ओबीसी लोकांशी विश्वासघात केला आहे. त्यामुळे या समाजातील लोकांचा आता काँग्रेसवर विश्वास राहिला नाही. ते आता काँग्रेसला आणि इंडिया आघाडीला कंटाळले आहेत. त्यामुळेच काँग्रेस आणि इंडिया आघाडीवाले लोक थोडेसे गडबडले आहेत, गोंधळले आहेत. त्यातून ते लोक आता खोट्या अफवा पसरवू लागले आहेत. ते आता म्हणत आहेत की भाजप संविधान बदलेल आणि आरक्षण संपवेल. काँग्रेसवाले अशा प्रकारच्या अफवा पसरवत आहेत. परंतु मी आधी देखील सांगितलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जरी वाटलं तरी ते सुद्धा आपल्या देशातलं आरक्षण संपवू शकत नाहीत. त्यामुळे मोदींचा तर प्रश्नच येत नाही. तसेच नरेंद्र मोदी काँग्रेसवर टीका करत म्हणाले, भ्रष्टाचार आणि दहशतवादाच्या नावाने कलंकित इतिहासाची पार्श्वभूमी असलेल्या काँग्रेसने आता इंडिया आघाडीच्या माध्यमातून पुन्हा सत्तेचं स्वप्न पाहायला सुरुवात केली आहे. काँग्रेसला पुन्हा सत्तेची मलाही खायची आहे. त्यासाठी त्यांची 5 वर्षात 5 पंतप्रधान करण्याची देखील तयारी आहे. त्यांच्या हाती एवढ्या मोठ्या देशाची सत्ता सोपवल्यास देशात पुन्हा भ्रष्टाचार आणि दहशतवाद होऊन देशाची फाळणी होईल. त्यांनी याआधी देखील देशाचे विभाजन केलं आहे. तसेच मंडळी, देशाचं संविधान आणि देशातलं आरक्षण संपू शकतं का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा.